साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना आमदार आशुतोष काळे यांनी केले अभिवादन. प्रतिभावंत साहित्यरत्न, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातील अग्रणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहरातील त्यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या थोर समाज कार्याला उजाळा देताना आमदार आशुतोष काळे म्हणाले.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पंचावन्नाव्या पुण्यतिथीचा आज अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. या निमित्ताने समाजातील अनेक बांधव आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. त्यांचं जे काही स्मारक हे कोपरगाव शहरामध्ये उभारलं गेलेलं आहे, ते कोपरगावच्या ओळखीमध्ये किंवा कोपरगावच्या इतिहासामध्ये भर घालणारं असं एक स्मारक आहे आणि याचं उद्घाटन या ठिकाणी अजून प्रलंबित आहे. आणि म्हणून स्मारक समिती जी काय आहे त्या स्मारक समितीच्या सर्व सदस्यांना मी या निमित्ताने विनंती करतो की आपण नगरपालिकेला जे काही उद्घाट उद्घाटनाचा कार्यक्रम आहे या कार्यक्रमासाठी कशा पद्धतीने कार्यक्रम करावा याचा ठराव करून द्यावा. निश्चितपणाने नगरपालिकेच्या माध्यमातून माझी जी काही मला जर कुठे काही मदत करत आहे, माझी कुठं गरज पडली तर निश्चितपणाने मी त्या कार्यक्रमासाठी मदत करेल. कोणता पाहुणा किंवा कोण म मंत्री किंवा कोण त्याच्या कार्यक्रमासाठी बोलवायचं याचं मला मदत करता आली तर निश्चितपणाने मी ती त्या ठिकाणी करेल. परंतु स्मारक समितीने त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे त्या नगरपालिकेने हा कार्यक्रम करावा, लवकरात लवकर करावा. आता एक तारखेला आपल्या अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे, त्यामुळं आता थोडासा वेळ कमी, पण जर ठरवलं तर आपल्या या महिनाभरामध्ये हा कार्यक्रम होऊ शकतो. त्याच्यामुळे त्या सर्व समितीने त्या ठिकाणी निर्णय घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.
नाट्यगृहाचा देखील प्रश्न उपस्थित होतो या ठिकाणी नूतनीकरणासंदर्भात.
हा हा नाट्यगृहाचा पण प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहे. तिथे मागे जे काही काम मंजूर झालं होतं परंतु ते काम करून तिथं फायदा होणार नाही. त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं. स्ट्रक्चरल ऑडिट संजीवनी कॉलेजनी केलं. त्यांनी सांगितलं की हे काम करू नये, काम केलं तर हा निधी वाया जाईल आणि म्हणून ते काम थांबवून त्याचं एक नवीन एस्टिमेट आपण करतोय. तिथे चांगल्या पद्धतीचे कवड सभागृह होण्यासाठी आपण एस्टिमेट केलेले, तर त्याचा पण प्रस्ताव आहे, त्याला निधी उपलब्ध करून देण्यासाठी माझे प्रयत्न आहे. निश्चितपणाने निधी जेव्हा उपलब्ध होईल एक चांगलं सभागृह लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या नावाचं तिथं ऑलरेडी म्हणजे जे काही नाव तिथं दिलेलं आहे, एक चांगल्या प्रकारची वास्तू तिथे कसे होईल यासाठी मी निधी उपलब्ध करून देईल.
ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.